नमस्कार, S prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. प्रेमात तुझा रंग कसा, याच प्रेमाच्या नावाखाली लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहणाऱ्या महिलेवर रक्तरंजित घटनेची वाईट वेळ येताना आपण पाहतोय. कोल्हापूरमध्ये देखील अशाच रिलेशनशिपमध्ये राहणाऱ्या तरुणीने लग्नास नकार देताच प्रियकराने तिच्यावर चाकूचे सपासप वार करत निर्घृण हत्या केल्याची घटना घडली आहे. कोल्हापूरच्या सरनोबतवाडी येथे मंगळवारी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास अनैतिक संबंधातून रक्तरंजित घटना घडली आहे. लग्नास नकार दिल्याने प्रियकराने प्रेयसीच्या छातीवर चाकूने सपासप वार करून तिला रक्ताच्या थारोळ्यात पाडलंय. समीक्षा उर्फ सानिका भरत नरसिंगे, वय 23, राहणार सरनोबतवाडी ही तरुणी विवाहित असून 4 वर्षापूर्वी तिचं लग्न झालंय. मात्र ती नवऱ्यापासून विभक्त राहत असून तिचे प्रकरण न्यायालयात न्यायप्रविष्ट आहे. ती आणि तिची मैत्रीण आयशू आंपले, वय 25, राहणार सरनोबतवाडी, मूळ राहणार तेलंगणा, या दोघीही इव्हेंट मॅनेजमेंटचं काम करून एका भाड्याच्या रूममध्ये राहतात. याच दरम्यान सानिकाची ओळख सतीश मारुती यादव, राहणार मूळ उंढरी, तालुका पन्हाळा, सध्या राहणार शिवाजीनगर सरनोबतवाडी यांच्यासोबत झाली आणि या ओळखीचे रूपांतर प्रेमात झाले. सानिका ही मैत्रिणीसोबत राहते, त्यामुळे तिला विचारणारं कुणीच नसल्याने ती मागील 6 महिन्यापासून सतीश यादव याच्यासोबत रिलेशनमध्ये राहत होती. मात्र सतीशला सानिकासोबत लग्न करायचं होतं, पण सतीश हा मुळातच गुन्हेगारी प्रवृत्तीचा असून तो कुठेही कामाला जात नव्हता, तर तो एक जुगाराचा क्लब चालवत होता. यासाठी सानिका त्याला पहिले स्वतःचा कामधंदा कर, मग लग्न करू असं म्हणायची, परंतु तो तिचं ऐकतच नव्हता. यातून दोघांचे खटके उडत राहिले. अखेर सतीश यादवने या दोघांना सरनोबतवाडी इथून आपला बिस्तरा हलवा, इथे राहू नका म्हणून दम दिला. त्यामुळे सानिका आणि तिची मैत्रीण आयशू हे सानिकाच्या आईवडिलांच्या घरी राहू लागल्या. मात्र मंगळवारी त्यांचे रूममधील सामान आणण्यासाठी म्हणून या दोघी गेल्या असता अचानक सतीश यादव तिथे आला आणि पुन्हा लग्नासाठी तगादा लावला. मात्र पुन्हा सानिकाने नाही म्हणता सतीश यादवने सोबत आणलेल्या चाकूने सानिकाच्या छातीवर सपासप वार केले आणि हा चाकू तिच्या हृदयातच अडकला आणि जागीच रक्ताच्या थारोळ्यात पडली. तो एवढ्यावरच थांबला नाही, तर मेलेल्या सानिकाच्या मृतदेहाला त्याने लाता घातल्या आणि तिथून तो पळून गेला. सानिकाची मैत्रीण आयशू हिने तिला लगेच रुग्णालयात नेले, मात्र डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले. यासाठी खरं तर प्रेम असो किंवा अनैतिक संबंध हे विचार करूनच ठेवले पाहिजे, नाहीतर अशी वाईट वेळ येते हे नक्की.